आज आपल्यासोबत सुजातजी आंबेडकर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत.
अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार सर्वांना, जय भीम. आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील शाहूनगर भागामध्ये आहोत, वाघाळा शाहूनगर भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं रक्त म्हणजेच सुजात आंबेडकर या ठिकाणी आले होते. त्यानिमित्त या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला. नांदेड दौरा असल्यामुळे या ठिकाणी माझ्या मते लोह्याला त्यांची भव्य सभा आहे. त्यानिमित्त या ठिकाणी माता रमाई चौक असेल, त्यानंतर गोपाळचावडी कमान असेल, त्यानंतर या ठिकाणी शाहूनगर या ठिकाणी त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. त्यानिमित्त या ठिकाणी शाहूनगर भागातील काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं रक्त म्हणजेच या ठिकाणी सुजात आंबेडकर आपल्याशी आले, या ठिकाणी भेट घेतली, त्यानिमित्त आपल्याला काय सांगायचे, कसं वाटलं आपल्याला?
जय भीम. ह्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पंतू म्हणजे श्रद्धेय डॉक्टर ॲडव्होकेट बाळासाहेब यांचे सुपुत्र या ठिकाणी आलेले आहेत, तर आनंद वाटला. आम्ही 2 दिवसापासून याचं नियोजन करत होतो, कारण आतापर्यंत आपण घराणेशाही पाहिलेली आहे. प्रत्येक घराण्यातून प्रत्येक पक्षाचा एक घराणेशाही उमेदवार येतच असतो निवडून, पण बाबासाहेब आता की या देशाचे संविधानकार असून, घटनाकार असून, त्यांच्या संविधानावर राज्य चालत असून त्यांचाच वंशज कधीच पुढे येत नाही. आता कुठं हे बहुजनाला कुठं बाबासाहेबांचं कार्य संविधानाच्या माध्यमातून सवलती घेत आहेत, आरक्षण घेत आहेत. आता आरक्षणाचा मुद्दा, मराठा आरक्षणाचा मुद्दा एवढा ऐरणीवर आलेला आहे, तर तेव्हा जनतेला कळालं की बहुजनातले जे 18 पगड जाती होत्या त्या जातीला बाबासाहेबांनी कसं संविधानामध्ये आपल्याला समाविष्ट करून घेतलेलं आहे आणि संविधानाच्या राखीव जागेवरूनच आपली कशी प्रगती झालेली आहे हे बहुजन लोकांना आता कळालेलं आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडीला ते लोक पाठिंबा देत आहेत आणि त्याच अनुषंगाने आम्ही सुद्धा इथं हडको श्रावस्ती बुद्ध विहारातून महिला श्रावस्ती महिला संघ, शाहूनगरमधून रमामाता महिला संघ आम्ही 2 दिवसापासून तयारी करत आहोत. आणि आम्हाला असं वाटतं की आत्ताही वंचित बहुजन आघाडी नुसत्या बौद्ध मतदारसंघातून एवढं पुढाकार येणं शक्य नाही, तर संपूर्ण 18 पगड जातीनं बाबासाहेबांच्या घराण्याला साथ दिली पाहिजे आणि वंचित बहुजन आघाडीला बळकट केलं पाहिजे आणि करणारच असा सकारात्मक विचार प्रत्येकाच्या तोंडातून निघत आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुत्र यशवंत आंबेडकर आणि यशवंत आंबेडकरचे पुत्र प्रकाशजी आंबेडकर आणि त्यांचे पुत्र या ठिकाणी आज आले होते, म्हणजे सुजात आंबेडकर या ठिकाणी आज आले होते. या ठिकाणी जी आमची नगरी आहे, या ठिकाणी शाहूनगर असेल, सिडको हडको असेल, वाघाळा असेल, त्यानंतर गोपाळचावडी असेल, या परिसरामध्ये अगदी आनंदाने न्हावून गेलेले आहे की या ठिकाणी खरोखर आपण बाबासाहेबांना नाही भेटू शकला, परंतु त्यांचे रक्त का असणं पण या ठिकाणी आपल्याला भेटायला आलं. त्यानिमित्त या ठिकाणी या महिलांशी चर्चा करतात, आपल्याला कसं वाटलं, काय सांगणार आपण याविषयी?
सर्वांना माझा जय भीम. हडको परिसरातील सर्व आमच्या महिला आणि त्यामध्ये मी पण होते. तर सुजात आंबेडकर जेव्हा इथं आले तेव्हा सर्व महिलांनी एवढं प्रेमानं उन्हामध्ये उभं टाकूनसुद्धा फुलं हातात घेऊन त्यांच्यावर वर्षाव केला आणि त्यांचा भव्य दिव्य असा सत्कार करण्यात आला. आणि खरोखरच त्यांचं रक्त मग त्यांच्या नातलगातलं कोणी का असेना, जेव्हा ते आपल्याकडे येतात ना तेव्हा आपलं मन भरून आणि एकदम आनंदानं असं आपलं मन हे भारून जाते. आणि खरोखरच सुजात आंबेडकर हे नवयुवक आहेत, तर ह्या नवयुवकाने जर आपण त्यांना साथ दिली तर मुख्यमंत्री व्हायला फार वेळ लागणार नाही. आपली जनता एवढी आहे, पण आपण नुसतं बोलतो, जसं बोलतो तसं आपण चालतो का? नाही चालत. जेव्हा ते लोक येतात तेव्हा आपण अफाट गर्दी करतो, मग ती गर्दी बघून इतरांना पण वाटते की बापरे एवढी संख्या आहे. पण जेव्हा आपण मतदानामध्ये जेव्हा आपली गणती होते ना तेव्हा आपण कमी का राहतो मागं, हा याचासुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे की आपण कुठं कमी आहोत. आपली एवढी अफाट गर्दी असताना मग आपण कसे काय निवडून येत नाहीत. आपलं कोणीच असं मतदानामध्ये आमदार खासदार आता बहुमत जर झालं तर आपल्याला संविधान बदलायला फार वेळ नाही. आणि हे संविधान बदलण्यासाठी जर आपले जर लोक जर पुढे गेले नाहीत, संसद भवनमध्ये गेले नाहीत, आमदार खासदार झाले नाहीत, तर तुम्ही इकडं हातावर हात ठेवून किंवा इकडं मोर्चे काढून किंवा इतर गर्दी अफाट करून काहीच उपयोग नाही याचा. जर तुम्हाला खरंच तुमचं संविधान वाचवायचं असेल तर तुम्हाला संविधानामध्ये गेलं पाहिजे, तुम्हाला आमदार खासदार झालं पाहिजे, आपले लोक पुढे गेले पाहिजे, आपलं बहुमत मिळालं पाहिजे, तर आपण रोखू शकतो, नाही तर अन्यथा आपण काहीच करू शकत नाही.
डॉक्टर बाबासाहेबांनी देखील सांगितलेलं आहे की तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर या ठिकाणी सर्वात मोक्याच्या जागा तुम्ही घ्या, म्हणजे तुम्हाला पुढे जाता येईल.
हो, तर हे मोक्याची जागा मिळवण्यासाठी आपल्या सर्वांचा सहकार पाहिजे आणि आपण इतरांच्या पाठीमागं न जाता आपल्याच लोकांच्या पाठीमागं गेलं पाहिजे की जेणेकरून ते लोक खरंच आपलं काम करणारे आहेत का हे सुद्धा आपण निवडलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपलं हित आहे का हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. आणि हे संविधान वाचवायचं असेल तर आपल्याला चांगल्याच माणसाला जेणेकरून प्रकाशजी आंबेडकरांनाच निवडून दिलं पाहिजे, तरच आपलं जे आत्ता जे आपण स्वतंत्र आहोत तर असंच आपण स्वतंत्र राहू शकतो, अन्यथा आपल्याला मागची वेळ यायला काहीच काळ लागणार नाही, हे मी इथं सांगू शकते.
खरोखर या ठिकाणी महिलांनी सांगितलेला सारांश असा आहे की या ठिकाणी जे आपल्या कपड्यापासून ते गाडी माडीपर्यंतचे जे काही आपण आहेत, जे खातो ती भाकर देखील जी आहे त्याच्यावर अधिकार आहे, तो अधिकार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे आणि तो अधिकार आपण जर गाजवत असेल आणि जर समजा त्याची परतफेड तर आपण नाही करू शकत, परंतु या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक त्यांच्या चरणी एक अभिवादन म्हणायला काय हरकत नाही की आपण सर्वजण जर त्यांच्या रक्तासोबत राहिलं तर एक त्यांना एक मानाचा संदेश देखील द्यायला काय हरकत नाही. याबद्दल काय वाटते तुम्हाला?
नक्कीच हे नवयुवक जेव्हा पुढे येतात तेव्हा त्यांना तुम्ही साथ द्यायला पाहिजे आणि नवयुवकांनी सुद्धा तुम्ही नशापाणी न करता, कोणाच्या पैशाला न भाळता तुम्ही जर खरोखरच त्यांना मतदान केलं, त्यांच्या पाठीशी राहिलं तर नक्कीच आपला समाज पुढे येऊ शकते, बहुजन समाज पुढे येऊ शकते.
या ठिकाणी आज सुजातजी आंबेडकर आपल्या इथं आले होते. या ठिकाणी त्यांची रॅली या ठिकाणी कंधार लोहा भागात गेली आहे आणि या ठिकाणी आपण भारी त्यांचा भव्य त्या ठिकाणी सत्कार देखील केलेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी काय सांगणार आपण जनतेला?
जय भीम. इथं सुजात आंबेडकर आले होते, रमाई माता चौकातून या ठिकाणी आले होते आणि इथून त्यांनी त्यांचं एवढं भव्य दिव्य स्वागत करण्यात आलं. खूप महिला फुलं हारं घेऊन त्यांच्याकडे हे करण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी उभ्या होत्या आणि खूप छान वाटलं. बाबासाहेब तर नाही भेटले बघायला, पण त्याचा पंतू तरी आम्हाला बघायला भेटला, याचा आम्हाला खूप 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 अभिमान वाटला.
अभिमान वाटला. आज या ठिकाणी आपल्या येथे सुजातजी आंबेडकर या ठिकाणी आले होते. त्यानंतर या ठिकाणी आपण जो या ठिकाणी भव्य सत्कार केला त्याबद्दल काय सांगणार आपण?
युवकांचे हृदय सम्राट माननीय सुजातदादा आंबेडकर आज नांदेड उस्माननगर मार्गे लोहा कंधार येथे निर्धार मेळाव्यासाठी जात असताना J2 J3 Shahunagar, हडको, वाघाळा, श्रावस्ती बुधवार असेल, शाहूनगर परिसरातील सर्व नागरिक, महिला व मित्रपरिवाराच्या वतीने माननीय सुजातदादा आंबेडकर यांचं स्वागत करण्यासाठी सर्व महिला उपस्थित होत्या. या ठिकाणी सिडको नगरीमध्ये सुजातदादांचं आगमन झालं असता इथल्या परिसरामध्ये एक वेगळ्या प्रकारचं नवचैतन्याचं वातावरण तयार झाले आहे आणि नक्कीच या नवचैतन्याचे पडसाद असेल किंवा निकाल असेल येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत दिसून येतील असं मला वाटतंय. कारण आमच्या परिसरातील जे काही नागरिक आहेत, महिला आहेत, मागच्या 3 तासापासून त्यांची वाट पाहत होते. सुजातदादांचं आगमन झालं, त्यांचं अतिशय जय्यत तयारीमध्ये खूप छान अशा प्रकारचं स्वागत करण्यात आलं आहे आणि इथून पुढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घेऊन परिसरातील नागरिक असतील, महिला असतील, हा आदर्श समाज घडवण्यासाठी प्रयत्नशील राहतील, एवढंच बोलतो. जय भीम.
आज आपल्यासोबत सुजातजी आंबेडकर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. ठिकाणी आपण आज नांदेडमध्ये आपला दौरा आहे, तर त्यानिमित्त 2 मिनिटासाठी आपल्या बांधवांना सांगा की काय सांगणार आपण याविषयी?
मी सर्वांना जय भीम करतो आपल्या माध्यमातून आणि सगळ्यांना विनंती करतो की येऊन वंचित बहुजन आघाडीबरोबर काम करा.
या ठिकाणी आपण सुजातजी आंबेडकर यांच्याशी चर्चा केली. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.